बातमी आहे एका सैनिकाच्या निरोप समारंभाची. हे वाक्य ऐकून तुम्हीही चकित झाला असाल, कारण निरोप समारंभ, वाढदिवस याच्या बातम्या आपल्याला फक्त अधिकारी आणि राजकारणातील बड्या हस्ती यांच्याच पाहण्याची सवय झाली. पण या प्रथेला छेद देण्याचं काम नाशिककरांनी करून दाखवलंय, तेही एका निवृत्त सैनिकांच्या जंगी निरोप समारंभ घडवून. नाशिकच्या कमोद नगरातील ही अभिमानास्पद घटना आहे. शनिवारी रात्री देशभक्तीपर गीत आणि भारत माता की जयच्या नाऱ्यांनी कमोद नगरातील साई वंदन सोसायटी दणाणून गेली होती. त्याचं असं झालं, कमोद नगरातील प्रमोद हळवे नामक जवान आपल्या लष्करी सैन्य दलातून एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झालाय. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी प्रमोद सैन्यात दाखल झाला आणि थोडी थोडकी नव्हे तर तब्बल बावीस वर्ष त्याने भारत मातेची सेवा केली. नायक प्रमोद हळवे यांनी देशाप्रती दाखवलेला त्याग, आजवर घेतलेले कष्ट याची दखल घेत नाशिककर प्रमोदच्या कर्तृत्वाचा गौरव व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या आनंदाने एकवटले होते. शाही व्यासपीठावर सोसायटीमधील महिलांनी प्रमोदचे औक्षण करून प्रमोद आणि त्यांच्या पत्नी कांचन हळवे यांचा यथोचित सत्कार करून निवृत्तीनंतरच्या कौटुंबिक आयुष्याला शुभेच्छा दिल्या. नाशिककरांनी दिलेल्या गुलाब पुष्पाच्या शुभेच्छा आणि व्यक्त केलेले मनोगत ऐकून सीमेवर शत्रूशी दोन हात करणारा हा जवान आनंदाश्रू डबडबून गेला. या अनोख्या निरोप समारंभ सोहळ्यात प्रमोदची आई, सासूबाई, भाऊ, मित्र आणि मोठ्या संख्येने नातेवाईक सहभागी झाले होते. बावीस वर्ष भारत मातेची सेवा करून आपला मुलगा सुखरूप घरी पोहोचला याचा आनंद या दोन माता माऊलीसह त्यांच्या पत्नीच्या आणि मुलांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. या सोहळ्यात प्रमोदला जेव्हा त्यांची पत्नी आणि आईने गळाभेट दिली तेव्हा उपस्थित असलेल्या सर्वांचे ऊर भरून आला आणि डोळ्यांच्या कडाही ओलावल्या. तुमचं आमचं देशप्रेम हे फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला उफाळून येतं, त्यानंतर साऱ्याच बाबींचा आपल्याला विसर पडतो. पण नाशिककरांनी प्रमोदवर केलेले हे प्रेमाचा वर्षाव देशावर बेगडी प्रेम करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा तर आहेच, शिवाय नव्या पिढीला सैन्य दलात जाण्यासाठी प्रेरित करणारा असाच होता. यासाठी केवळ प्रमोदला सलाम करून चालणार नाही, तर त्याच्या कार्याची दखल घेऊन त्याचे यथोचित गौरव करणाऱ्या नाशिककरांना सलाम करायला हवा.